आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही Thackeray बंधूंची राजकीय युती होईल का? आणि राज Thackeray सोबत आले तर महाविकास आघाडीमध्ये ते येतील का? आले तर राज Thackeray आपली भूमिका बदलतील का? Thackeray बंधूंमधील या वाढत्या बांधिलकीने महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे असं चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. दोघांना पण हा निर्णय घेताना अनेक तडजोडी कराव्या लागणार आहेत. महाराष्ट्रात Thackeray ंसह congress आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची महाविकास आघाडी आहे. दोन्ही Thackeray बंधू एकत्र आले तर महाविकास आघाडीचे काय होणार हा मोठा प्रश्न आहे. अर्थात याचा निर्णय Thackeray नाच घ्यायचा आहे. दोन्ही बंधूंसाठी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महत्वाची आहे. shivsena फुटीनंतर उद्धव Thackeray ंची ताकद कमी झाली आहे. ती भरून काढण्यासाठी manase दुसरा पक्ष नाही. त्यासाठी त्यांना महाविकास आघाडीतून बाहेर पडावे लागेल, पण तेही त्यांना परवडणारे नाही. अर्थात मुंबईत काँग्रेसची ताकद कमी असली तरी आगामी पालिका निवडणुकीसाठी प्रत्येक मत Thackeray ंसाठी महत्वाचे असणार आहे. आघाडीतील दुसरा पक्ष म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी, पण या पक्षाची मुंबईत जेमतेम ताकद आहे. या दोन्ही पक्षांनी उद्धव Thackeray ना दोन हजार बावीस नंतर पडझडीच्या काळात खंबीरपणे साथ दिली आहे. राज Thackeray ना सोबत घेण्यावर एकमत न झाल्यास उद्धव Thackeray ना दोन्ही काँग्रेसची साथ सोडावी लागू शकते. पण महाविकास आघाडीमध्ये राज Thackeray आल्यास आघाडीची ताकद वाढेल यात शंका नाही. पण त्यानंतर राज Thackeray यांना आपली भूमिका पटवून देताना नाकीनऊ येतील हेही तितकेच खरे. जे उद्धव Thackeray ंच्या बाबत आजही होत आहे तेच राज Thackeray यांनाही ऐकावे लागेल. ही रिस्क राज Thackeray घेतील की नाही हे येणारा काळच सांगू शकेल.